इथे नाश्त्याला मी हिरव्या मुगाची उसळ बनवली होती आणि तिचाच मी नाश्ता करते. सकाळी सकाळी आपण प्रोटीन घ्यायला पाहिजे आणि हिरव्या मुगांमध्ये प्रोटीन असतं, म्हणून मी हे बनवलं आहे नाश्त्याला.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. काल भोगीच्या दिवशी मी व्हिडिओ टाकला तर बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट आले की व्हिडिओ टाकत राहा, आम्हाला सवय आहे तुला बघायची. तर मी म्हटलं चला आपण जेवढं आपल्याच्याने होईल तेवढं आपण शूट करत जाऊ. तर आज आहे Makar Sankranti, तर संक्रांतीच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. पिठाच्या डब्याची अवस्था बघा, करीनाने पीठ नेलं ना तर तिने मोठ्या गणी गोणीमध्ये होतं ना पीठ, तर तिने हा डब्बा पण भरला आणि ती पण घेऊन गेली. तर त्याच्यामुळे डब्याची अवस्था बघा कशी झाली आहे. बाय the way, मी आज पहिल्यांदा म्हणजे ऑपरेशननंतर अकरा तारखेला ऑपरेशन झालं होतं, आज चौदा तारीख आहे, तर चौतीस पस्तीस दिवसानंतर पहिल्यांदा नाही का असं देवांची आंघोळ वगैरे घालून छान अशी मी देवांची पूजा केली. बराच वेळ लागतो, अर्धा पाऊण तास एक तास लागतो आरत्या वगैरे सगळं करत करत, परंतु मला खूप छान वाटलं. आणि सणाचा दिवस आहे, आपल्या वर्षाचा पहिला सण आहे, तर ते केलंच पाहिजे म्हणून मी केली. तर थकल्यासारखं वाटतंय मला, परंतु पूजा केल्यानंतर मग आता नाश्ता करून थोडंसं वॉक करू वॉक करून येईल खाली आणि मग मी रेस्ट करेल. आता कपडे वाळत टाकून देते, मशीन झालेलं आहे. रुपालीकडून काढून घेतलं बादलीमध्ये, पण बादली बऱ्यापैकी थोडीशी जडच वाटते मला, पण आता काही कोणीच नाही घरामध्ये तर काही पर्याय नाही माझ्याकडे. मला ती बाल्कनीमध्ये नेते मी जपून आणि कपडे वाळत टाकून देते आणि मग नाश्ता करून खाली वॉक करायला जाईल.
तुम्ही बघू शकता मला पतंग मिळालेली आहे आणि हा बघा मांजा. ॲक्च्युली मी वॉक करत होते आणि ते आड माझ्या मानेच्या तिथेच आलं. मग मी म्हटलं जसं मला अडक माझ्या मानेला अडकलं कोणाच्याही मानेला अडकू शकतं. आणि आपण बघतो प्रत्येक वेळेस संक्रांतीच्या वेळेस छोटे मोठे ॲक्सिडेंट देखील होतात because of मांजा. तर म्हणून मग मी तिथे उभं राहून हा मांजा आणि ही पतंग कलेक्ट केली. आता इथे कुठेतरी ठेवून देते, एखाद्या मुलाला भेटून जाईल मग ती खेळायला. इकडे मी एक पतंग उचलून ठेवली आणि हे बघा किती मोठी पतंग, हिचा मांजा असा इथे दोरायला लटकलाय. दुपारची वेळ झाली ना, आता ही पण मी उचलून ठेवते साईडला. आज माझा पतंग डे असं म्हणायला काय हरकत नाही. संक्रांत आहे, आमच्या सोसायटीमध्ये बाहेरून येऊन येऊन पतंग पडत आहे. हे बघा ही तर अशी उडू उडू करते, मला कोणी भेटलं नाही मुलगा द्यायला. हे बघा इथे सुद्धा एक पतंग आहे, घेऊन जाते आता मी ही मुलांना देते. तर मला भेटलेल्या तिन्ही पतंग मी इथे ठेवून दिल्या, ज्या मुलांना भेटतील तर हॅपी होतील. दुपारची वेळ असल्यामुळे कोणीच नाही आहे, कोणीतरी इथे कॅप पण विसरून गेलं आहे, विंटर कॅप, तर मी इथे ठेवून दिल्या. I hope की त्या उडणार नाही आता आणि कोणाला तरी भेटतील. एकावर एक ठेवते म्हणजे उडणार नाही.
आणि म्हटलं चला वर्षाचा पहिला सण आहे आणि सोसायटीमध्ये आपल्या गणपती बाप्पांचं मंदिर आहे, तर आपण बाप्पांचे दर्शन घेऊया. बऱ्याचदा मी जात असते बाप्पांचं दर्शन घ्यायला.
चालत असताना एक दोन तीन चार नंतर एक मोठी पतंग आली होती, पण मी तिथं त्या अंकल आणि आजोबा उभे होते.
हे बघा.
म्हटलं यांना काय माहिती की आपण तिथे जमा करून ठेवतोय, त्यांना काय वाटायला एवढी मोठी बाई पतंग घेते लगेच.
मग मी निघून गेले हळूच, पण मग त्या काकांनी जमा केली. तर खूप मोठा मांजा होता तिला. तर सगळीकडे पतंग पतंग आणि त्या पतंगच्या नादामध्ये एक तास जवळजवळ मी वॉक केला. आणि जसं मी काल सांगितलं होतं बघा व्हिडिओमध्ये की कल्पनाताईंकडनं मी पुरण आणि डाळीचं पाणी सारसाठी, आमटीसाठी, आम्ही सार म्हणतो, आमटी पण म्हटलं जातं, ते काढून घेतलं आहे. परंतु प्रशांतजी आणि प्रतीक सकाळीच गेले. आता माझ्याकडे बोळकुळे आहे, आमच्याकडे बोळकुळे म्हणतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शब्द वापरले जातात. मातीचे छोटे छोटे बोळकुळे, त्यांच्यामध्ये हरभरा, वाटाणा, भुईमुंगाची शेव, थोडेसे गहू, तिळगुळ, गाजर, बोर, ऊस असं सगळं टाकून छान त्यांची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केली जाते. इथून मागे मी प्रत्येक संक्रांतीला केलं आहे. आता मला वस्तू या लोकांनी आणूनच दिल्या नाही, ते सकाळी सकाळी साईटवर चालले गेले, त्याच्यामुळे माझा नाईलाज झाला. मी फक्त देवांची पूजा करून घेतली. आता ते मला माहीत नाही रात्री करता की काय, तर आता आईला कॉल करते, आईला विचारते की ती पूजा रात्री केली तर चालेल का. आई जर हो म्हटली मग प्रशांतजींना सांगेल की येताना थोडं लवकर या आणि त्या वस्तू घेऊन या. आता सकाळी उठल्यापासून पडलीच नाही आहे मी, तर थोडीशी ना कळ लागते मग कमरेला वगैरे, आणि एक तास चालली मी, तर आता थोडा आराम करते, मग बोलते तुमच्याशी. स्वयंपाक केला नाही बाय the way. मी काय खाल्लं, ब्रेकफास्टला मी ती मुगाची उसळ खाल्ली, त्याच्यानंतर खारी खोबऱ्याचा लाडू खाल्ला अर्धा, त्याच्यानंतर वरती आल्यावर आत्ता वॉक करून आल्यावर ॲपल खाल्लं आणि आत्ता कॉफी पिली. आता बघू अजून पुढे काय खाईल काय नाही ते, परंतु पुरण आणि आमटीचा ते पाणी आहे डाळीचं. बघू आता ह्या लोकांशी बोलते सगळ्यांशी, मग ठरवते काय करायचं काय नाही.
प्रशांतजींना मी फोन केला होता, म्हटलं यांना सांगू लवकर या वगैरे नाही का, परंतु ते गेले. माझा भाऊ त्यांना घरी जेवायला घेऊन गेला असं त्यांनी मला सांगितलं. तर मी आता इथे पुरणपोळ्या बनवते, दोनच बनवणार आहे माझ्यासाठी.
आणि आता संध्याकाळचे पावणे सात वाजलेले आहे. प्रतीक, प्रशांतजी, हां बाय the way प्रतीक आला काल संध्याकाळी, तर आज ते सिन्नरला आहेत, तर ते दोघंही अजून आले नाहीत. आणि माझं डिनर झालं, मी दोन पुरणाच्या पोळ्या मस्तपैकी तूप लावून खाल्ल्या. मी डिनर आणि लंच असं एकदम केलं चार वाजता, तर त्याच्यामुळे आता डिनर काही करायचं नाही आहे मला, कारण की खूप हेवी झाल्या त्या दोन पुरणाच्या पोळ्या. तुम्ही विचार करा, मला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी दोन पुरणाच्या पोळ्या खातेच. तुमच्यापैकी कोण कोण दोन पुरणाच्या पोळ्या खाता नक्की सांगा मला.
हे बघा मी वॉक करत होते आणि ते बघा प्रशांतजी आले कारमधनं, आता पिशवी काढून ठेवताय, काहीतरी भाज्या वगैरे घेऊन आले वाटतं. मला रागवताय चालते तर ते बघा. हे बघा इथे पिशवी ठेवून दिली त्यांनी, दिसता येतात मला टमाटे, लिंब, पालेभाज्या, वांग येतील आता ते.
प्रशांतजी आले की मग आम्ही लिफ्टने वर जाऊ. आजच्या दिवसाच्या शूटचं एंड मी इथे करते. तुमच्या आग्रहास्तव, तुमच्या प्रेमाखातीर दोन चार दिवसातून थोडंफार शूट घेऊन घेऊन मी तुमच्याशी शेअर करत जाईल. तर आता प्रशांतजींना गरम गरम पुरण पुरणपोळ्या करते वर जाऊन. आता ते मला रागवत होते बाय the way. आता डॉक्टरांनी चालायला सांगितलं आहे ना, चालायला पाहिजे की नाही.
चलो बाय बाय, गुड नाईट. म्हणजे अजून वेळ नाही झाला आहे झोपायची, सात साडेसातच वाजले, पण मी गुड नाईट म्हणून देते तुम्हाला, अर्ली गुड नाईट. इतकी सुंदर मस्त हिरवीगार भेंडी, छान असे भरताचे भरीत बनवण्यासाठी वांगे. हे गाजर खूप गोड लागतं एकदम, कलर किती सुंदर आहे ह्या गाजरांचा. ब्रोकली, त्याचबरोबर इथे आहे टमॅटो आणि बीटरूट, मस्तपैकी कढीपत्ता. लसणाच्या पाथीचं काय करायचं आहे, चटणी. त्यानंतर इथे आहे कोथिंबीर, ते आहे पुदिना. हा सगळा आहे भाजीपाला. Hello everyone, good morning all. तर माझी देवांची पूजा वगैरे करून झाली आहे, स्किन केअर वगैरे करून झालं आहे. तर मी आता परत healthy lifestyle, actually healthy lifestyle ही आपली परमनंट असली पाहिजे. परंतु आपलं काय होतं माहिती आहे का, कधीतरी आपल्या डोक्यात विचार येतो की नाही का मला वजन कमी करायचं आहे, मला चांगलं दिसायचं आहे. मी चांगलं दिसण्यासाठी नाही, चांगलं दिसण्यासाठी करायला हरकत नाही, पण मला डॉक्टरांनी सांगितलं म्हणून वजन कमी करायचं आहे. तर मी सध्या रोजच हेल्दी डाएट घेते. रात्री सूप वगैरे घ्यायला लागली आणि परंतु चहा माझा काही सुटत नाही. मला सकाळी ना गोड खाण्याचं क्रेविंग होतं, तर गुळाचा चहा पण दोन दिवसापासून तो देखील मी बंद केला आहे. कॉफी सुरू केली. <laughs> म्हणजे चहाला मी दोन चमचे गूळ टाकायची, कॅलरीज इक्वल असतात साखरेच्या आणि गुळाच्या, पण मग मी कॉफीला एकदम थोडीशी साखर टाकून थोडीशी कॉफी घेते, ती पण सकाळी नाही. तर दिवसाची सुरुवात मी एकदम हेल्दी अशा ड्रिंकने करत आहात, तुम्ही बघत आहात. तर या ड्रिंकमध्ये मी एक बीटरूट, काकडी, टमाटर, छोटंसं ॲपल आणि थोडंसं आलं, हे सगळं टाकून मी हा ज्यूस बनवलेला आहे आणि तो मी आता पिणार आहे. त्यात मी थोडंसं रफेज, म्हणजे त्याचं जे निघतं ना, म्हणजे सगळं फायबर नको जायला म्हणून त्याचं थोडंसं ते रफेज पण त्यात इन्क्लूड केलेलं आहे. तर हेल्दी असं ड्रिंक मी पिणार आहे, तर या तुम्हीसुद्धा. ते रफेज घेतल्यानंतर थोडं प्यायला आपल्याला अवघड वाटतं, परंतु ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं म्हणून मी देखील पिणार आहे. आणि मग मी खाली जाणार आहे मॉर्निंग वॉक करायला, जे की साडेदहा वाजता. साधारण एक तीन साडेतीन किलोमीटर मी चालत असते, कधी दोनदा कधी एकदा, जसं मला जमेल तसं. सोसायटीचे चार राऊंड केले की तीन किलोमीटरपेक्षा जास्त होतं. आठशे मीटरचा एक राऊंड आहे. तर चला मी चार राऊंड मारून आले सोसायटीला. थकायला होतं पण आता मला. प्रशांतजींनी वांग बटाट्याची भाजी बनवली होती सकाळी, सुकी भाजी, ज्वारची भाकरी आणि दही. हे आहे माझं लंच. तुम्ही बघू शकता हा मस्त लाल कलरचा माझा ज्यूस. आजही माझ्या दिवसाची सुरुवात मी याच्यानेच केली आहे. याच्यामध्ये एक बीटरूट, एक गाजर आणि एक काकडी. आज ॲपल नाही टाकलं मी.
तर ह्या तीन वस्तूंपासून मी हा ज्यूस बनवला आहे जो मी आता पिणार आहे. माझ्या दिवसाची सुरुवात. इथे हे एक लिटर म्हशीचं दूध जे मी आधी तापवलं, परंतु आता विचार केला की त्याचं पनीर बनवू, कारण की ऑलरेडी माझ्याकडे बरंच दूध आहे. सगळी भांडी मी आत्ता घासली. हेल्परने सुट्टी घेतली, ती काल बोलली मला की मी उशिरा येईल अकराला, आत्ता सव्वा अकराला फोन केला तर म्हणते की मी पाच वाजता येईल. मग मी ही सगळी भांडी आता घासून घेतली. सांगा, एवढी भांडी घासायला मला पंधरा वीस मिनटं उभं राहावं लागलं. आता याचं पनीर करून घेते मी. सायट्रिक ॲसिड मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं, दोन तीन टेबलस्पून पाण्यात, आणि ते आता ह्या दुधात घालणार आहे मी. त्याआधी परत एकदा दुधाचा गॅस चालू करते, कारण ते ऑलमोस्ट उकळत होतं. आता मी गॅस हे केला, गॅस सिम ठेवला आहे मी. लगेच इथे दूध फाटलेलं आहे. तर एक लिटर दुधापासून फक्त हा डब्बाभर एवढं पनीर झालेलं आहे. मी ते चांगलं कडक त्याचं पाणी पिळून घेतलं आणि मला पराठेच करायचे आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी ते कपड्यात बांधून वजन ठेवून क्यूब करणार असं काही नाही करणार आहे, कारण मला याचे पराठेच बनवायचे आहे प्रतीकसाठी. प्रतीकला मी विचारलं तो पराठे खाणार की भुर्जी, तर तो बोलला भुर्जी. म्हणून मी बनवलेल्या पनीरची इथे केलेली आहे पनीर भुर्जी, जी की खूप यमी, टेस्टी आणि डिलिशियस दिसते, तुम्ही बघू शकता.
Hello everyone, good evening all. हो, आता संध्याकाळ झाली, आज फ्रायडे आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं मी विशेष काही करत नाही म्हणून मग शूट करण्यासारखं काही नसतं, तरी असं बिलकुल म्हणता येणार नाही मी काही करत नाही. जसं की मी तुम्ही बघितलं माझ्यासाठी मी ज्यूस बनवला, त्याच्यानंतर मी चणे बॉईल करून ब्रेकफास्टला खाल्ले. त्याच्यानंतर प्रतीकने तर काही ब्रेकफास्ट नाही खाल्ला, त्याने फक्त एक ॲपल खाऊन गेला. पण मी त्याच्यासाठी पनीर भुर्जी बनवली, कणिक भिजवून ठेवलं की हा आला केला गरम पोळ्या करून जेवायला देऊ. आता पाच वाजले, तो अजूनही आलेला नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आज हिने रुपालीने आज सुट्टी नाही, तिने मला काल सांगितलं तो उशीर येईल. जेव्हा मी अकराला तिला फोन केला तेव्हा ती मला असं बोलली की मी पाचला येईल. आता पाच वाजले, बघू आली तर ठीक, कारण घरं झाडले गेले नाही, मी वाकू शकत नाही, घरात दुसरं कोणी नाही, तर माझे घरं आज तसेच आहे, झाडले गेले नाही. आली तर ठीक, नाही आली तरी ठीक, उद्याच येईल. मग ती दहाला माहीत नाही आता येईल की नाही, म्हटली तर आहे मला की पाच वाजता येईल, बघू आता येते की काय करते. आता मी थोडेसे भाजलेले फुटाणे खाल्ले, आता मी झोपते परत. झोपते म्हणजे झोप नाही, लोळून घेते असं.
माझ्या डिनरसाठी मी इथे सिम्पल टमॅटो सूप बनवलं आहे, ज्याच्यामध्ये मी कुठलंही बटर, घी, ऑइल काहीच यूज नाही केलं. सिम्पल म्हणजे एकदम सिम्पल बनवलं आहे. हे आहे माझं आजचं डिनर. काल मी चणे नुसते बॉईल करून खाल्ले होते, परंतु आज प्रतीकलाही खायचे आहे, त्याच्यामुळे मी थोडासा टमॅटो, कांदा, थोडेसे स्पायसेस टाकून अशा पद्धतीने फ्राय केले आहे, म्हणजे परतवून घेतले आणि लिंबू पण पिळलं आहे, प्लस अंडे पण बॉईल केले इथे ब्रेकफास्टसाठी आम्हाला दोघांना.
Hello everyone, good afternoon all. आज आज आहे सॅटरडे. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि दुपारचे एक वाजले. आता प्रशांतजींची friend, जी की मला वाटतं माझीच जास्त friend आहे, विद्या ढोकणे, आणि मे बी तिचे मिस्टर असतील बरोबर, तर ते दोघं मला बघण्यासाठी आलेले आहेत. आत्ता गेटवरून तिचा कॉल आला होता, तर येतीलच आता घरामध्ये.
हो, सोसायटी मोठी आहे ना ग.
आता ही छोटी
हा?
छोट्या छोट्या गाड्यांची
छोटी पार्किंग हा त्यांच्या, बघ ना.
कशी आहे?
मस्त. चल, या निमित्ताने तू आली, छान दिसते. या
Thank you.
Base, बस.
तुला गेट गेट वेल सून साठी
सोप्यावर बसा भाऊ. Thank you.
माझ्या शेतातल्या.
वाव, मला बघितलं बरोबर कळलं ये तुझ्या शेतातलेच असणार आहे. छान आहे, मस्त. बेस. परमनंट फुलांचीच करता का म्हणजे?
हो, पॉली हाऊस त्याच्यासाठीच आहे ना, स्पेशल फुलांसाठीच केलं.
हो का? हो का?
म्हणजे असं.
हा, त्या साईडला बसा, हे कदाचित खाली जातं भाऊजी. हा, ते सिन्नरला ब्रिजचं काम चालू आहे ना, तर मग ते सकाळीच जातं आठ वाजता.
अच्छा अच्छा. हा,
प्रतीक आत्ताच गेला गेटवर.
दिसला गाडीवरती.
मी आहे ना, तो जाताना बघितला ना, तर मी त्याला समोर नव्हतं पाहिलेलं एकदम, पण यांना म्हटलं बघा हा तोच दिसतोय.
हा हा चा- चालला गेला होता का तुमच्यापासून?
हा, म्हणजे तो हा मला माझ्या आवाजाच्या अंतरावर नव्हता. आम्ही गाडी तिथं विचारत होतो ना त्या वॉचमनला, तेवढ्यात मला असं गाडी गेट जवळ दिसली. मग म्हटलं तोच दिसतोय, कारण मी समोर त्याला पाहिलेलं नव्हतं, पण चेहरा तुझ्या व्हिडिओज मध्ये वगैरे बघितलाय.
हा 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 हो हो, तेच त्याच्यामुळे मी कॉल केला नाही.
म्हटलं तोच वाटतोय, पण तोपर्यंत तो पुढे गेलेला होता. आणि त्याने ओळखला नसतं मला ना, कारण त्याने पाहिलेलं नव्हतं.
तेव्हा आम्ही आलो तेव्हा होता का तो बरोबर?
नाही नाही, तुम्ही दोघंच होते.
नाही ना?
हा, तुम्ही दोघं होते आणि तो आमचा क्लासमेट यश होता आणि वैशाली होती.
हा ना. हा हा. हो.
आपण चौघच होतो ना मला वाटतं.
हा ना. मी त्याला फोन करणार होते, पण शक्यतो टू व्हीलरवर जातो तो, आपल्याला कसं भीती वाटते ना, मग मी कॉल नाही करत.
हम्म. हम्म.
विद्या आणि तिचे मिस्टर आले. आम्ही खूप म्हणजे खूप गप्पा मारल्या. खूप छान वाटलं मला त्या दोघांना भेटून, त्यांच्याशी गप्पा मारून. याच्या आधी आम्ही एकदा भेटलेलो होतो, त्याचासुद्धा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर. खूप पूर्वी फुलांची शेती आहे तिची, तर नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब.